Shocking Death भाग दहा. मी डेलेनीच्या शरीराला वळसा घालून मेन स्विच ऑफ केला. नंतर सेटला लावलेली पिन बाहेर काढली. मी डेलेनीच्या मानेवरील शिरेवर हात ठेवला आणि लक्षात आलं की तो मरण पावला आहे. मानेचा थंडगार स्पर्श मला असह्य झाला. मी घाईनं ॲक्शनमध्ये आलो. पुढे बैठकीचं दार बंद केलं. नंतर टीव्हीच्या मागच्या बाजूचे स्क्रू काढून कव्हरशीट बाजूला ठेवली. आता बसलेलं टाइम स्विच क्लॉक बाहेर काढून मग रिमोटशी जोडलेले वायर्स ओढून काढले. रिमोटचं जे बटन व्हीलचेअरच्या स्टीलच्या हाताला स्पर्श करीत होतं ते रबर कॅप लावून करंट पास होणार नाही अशा स्थितीत आणून ठेवलं. मी हे सर्व काम नित्याच्या सवयीमुळे केवळ पाचच मिनिटात उरकलं. नंतर मी ट्रककडे घाईनं गेलो आणि माझ्या ड्रायव्हिंग सीटखाली ते घड्याळ लपवून ठेवलं. परत बैठकीत येऊन जे लीड आपण कापून मी करंट पास होण्याची सोय केली होती ते लीड काढून त्या जागी दुसरा लीड मी लावला. एवढं करून मी स्टोअर रूममध्ये गेलो. मला टूलबॉक्स हवी होती. एका अलमारीवर मला ती सापडली. त्या बॉक्समध्ये दोन स्क्रूड्रायव्हर्स होते. एकाला इन्सुलेशन टेप गुंडाळलेली होती आणि दुसरा पूर्ण स्टीलचा होता. मी स्टीलचा स्क्रूड्रायव्हर घेऊन बैठकीत पत्र परतलो. मी हा संपूर्ण स्टीलचा डेलेनीच्या उजव्या हाताजवळ ठेवला. रिमोट कंट्रोल मी आधीच स्टिक सुरक्षित केला होता. मी काही वेळ स्तब्ध उभा राहिलो. सर्व काही काळजीपूर्वक न्याहाळलं. डेलेनी शेजारी एक रिकामा काचेचा ग्लास पडला होता. याचा अर्थ तो पिऊन तर असेल असा मी अंदाज केला. मी तो ग्लास उचलला, कारण त्यामुळे पोलीस चौकशीत संभ्रम होऊ नये असं मला वाटलं. जर तो स्ट्रिकलँडला वाटलं की डेलेनी पिणारा होता तर तो सखोल, माझ्या अपेक्षेहून अधिक खोलवर चौकशी करेल. यामुळे मी तो ग्लास उचलला व किचनमध्ये गेलो. हा ग्लास स्वच्छ धुतला व हातात फडकं घेऊन आतून बाहेरून पुसला, कोरडा केला. माझ्या बोटांचे ठसे त्या ग्लासवर उमटणार नाही याची पूर्ण खात्री केली व तो कपाटात ठेवून दिला. आता मी सुरक्षित झाल्यामुळे निश्चिंत झालो. एवढं करून मी बैठकीत आलो. सर्व काही व्यवस्थित करायला मला दहा मिनिटं लागली. आता मला वाटलं शेरीफ जेफरसनला कळवायला हरकत नाही. रिसिव्हर उचलण्यापूर्वी मी एकदा डेलेनी व त्याच्या सभोवतालच्या वस्तूंचे निरीक्षण केलं. सर्व काही कुणालाही पटेल असंच होतं. डेलेनी टीव्हीसमोर पडला होता. सेटची मागील बाजू त्याच्या समोर होती. हाताशी स्क्रूड्रायव्हर पडला होता, तो सुद्धा संपूर्ण स्टीलचा. आता कुणीही इथे आलं तर तो एकूण स्थिती पाहून हेच म्हणेल की डेलेनीने स्वतः स्टीलचा स्क्रूड्रायव्हर घेऊन सेटमधला दोष दूर करण्याचा प्रयत्न केला असावा आणि असं करताना विजेचा शक्तिशाली शॉक त्याला बसला असावा. हा विजेचा झटका इतका शक्तिशाली असतो की एखाद्याचा लगेचच मृत्यू होऊ शकतो. जी गोष्ट आपल्याला कळत नाही, कळण्यापलीकडची तांत्रिक व यांत्रिक बाब आहे, त्यात नाक खुपसून काय मिळवलं तर मृत्यू. एवढंच असं कळलं नाही डेलेनीला. असं आजपर्यंत अनेकदा घडलं होतं. सेटमध्ये फॉल्ट आला की जे कोणी हाताशी सहज येण्यासारखं असेल त्याच्या अर्धवट ज्ञानावर विश्वास ठेवून हा फॉल्ट तात्पुरता दूर करून कनेक्शन्स जोडजाड करून पैसे घेऊन त्यानं निघून जायचं अन डेलेनीनं जसं दिसेल तसं पाहायचं. कंटाळा आला तर सेट अडगळीच्या खोलीत फेकून द्यायचा. माझा हा सेट इतका परफेक्ट होता की फायटिंग फिल्म बघायला मिळावी म्हणून एक प्रयत्न करून पाहायचा असंही त्याला वाटणं शक्य होतं. हे म्हणजे पोहता न येणाऱ्यानं खोल पाण्यात उडी मारण्यासारखंच होतं असे सगळ्यांना वाटण्याची शक्यता होती. मी फोनकडे वळत असतानाच अचानक मला एक वास्तवाची कल्पना आली. टीव्हीमध्ये मुळातच कुठलाही दोष नव्हता या विचारात मी गोंधळलो. दोष तर नाही तर डेलेनी स्क्रूड्रायव्हर घेऊन हा नसता उद्योग कशाला करतील या विचारानं मी गारठल्यासारखा झालो. अपघाताची नैसर्गिकताच संपुष्टात आली असती यासाठी टीव्हीत दोष दाखवणं आवश्यक होतं, नाहीतर पोलिसांना शंका आलीच असती. मी तडक सेटजवळ गेलो. टूलबॉक्समधून इन्सुलिन टेप मुठीवर असलेला स्क्रूड्रायव्हर काढला व सेट सुरू केला. नंतर चॅनल बदलणाऱ्या पार्टमध्ये स्क्रूड्रायव्हर तिरपा खुपसला. त्याक्षणी सेटमध्ये लख्ख प्रकाश पडला व अर्धे वॉल्व निकामी झाले. फट असा आवाज झाला आणि सेटमधून धूर बाहेर पडला. यानंतर जिथून आवाज निघतो त्या भागावरील लीड काढून तो लोंबता लटकत ठेवला. आता सर्व सीन तयार झाला होता. मला विश्वास होता की कुणाही तपास अधिकाऱ्याला असंच वाटेल की डेलेनीचा मृत्यू विजेच्या धक्क्याने झाला असावा. निश्चित मानेने मी फोनकडे वळलो. शेरीफ जेफरसनला फोन लावला. त्याने लगेच फोन उचलला. हॅलो, शेरीफ जेफरसन बोलतोय. कोण बोलतंय? मी रिगन बोलतोय जेफ. तू ताबडतोब ब्ल्यू जे केबिनला ये. इथे मिस्टर डेलेनी बैठकीत पडलाय. त्याला आवाज देऊनही तो कोणतीच हालचाल दिसत नाही त्याच्या शरीरातून. ये अन पहा काय भानगड आहे ती. ओके, मी येतो. तोपर्यंत कोणत्याच वस्तूला हात लावू नकोस. ठीक आहे, जशी आज्ञा. पण येताना डॉक्टर मलाडला ना घेऊन ये. तो इथंच आहे. आम्ही दोघेही निघतो. जेफरसनने फोन ठेवला. शेरीफ जेफरसन आपल्या जुन्या फोर्ड गाडीनं निघणार अन त्याला नक्कीच अर्धा तास लागणार असा माझा अंदाज होता. ड्रायव्हर अन कार दोन्ही म्हातारे असल्यावर घाई, वेग या गोष्टींना अर्थ उरत नाही. या क्षणी मी रिकामाच होतो. सर्व सेटअप मी व्यवस्थित जमवला होता, त्यामुळे संशयाला वावच नव्हता. मला अचानक गिल्डाचं स्मरण झालं. ती माझ्या केबिनमध्ये वाट पाहत होती आणि मी तिच्या केबिनमध्ये स्वतःच्या सुरक्षेच्या व्यवस्थेत गुंतलो होतो. माणूस स्वतःवरच पहिलं प्रेम करतो व नंतर इतरांवर, याची मला जाणीव झाली. गिल्डाचा विचार मनात येताच मी धास्तावलो. मनात आलं की गिल्डा माझ्या केबिनमध्ये थांबत ठेवण्यापेक्षा तिनं ग्लीन कॅम्पला जावं असा फोन करावा. पण पुढे तपासकार्य सुरू झाले तर डोरिस पोलिसांना नक्कीच सांगेल की गिल्डा मॅडमला हा निरोप द्यायला मीच सांगितलं होतं.
डेलेनीचा खून झाला अन त्यावेळी गिल्डा माझ्या केबिनमध्ये होती असं पोलिसांना कळलं तर मी अन गिल्डा सहमतीनं हा खून केलाय असं सिद्ध होईल. शिवाय हा अपघात नसून खून आहे असा संशय पोलिसांना आला तर? या दरम्यान म्हणजेच पावणेदहाच्या सुमारास गिल्डा कुठे होती व ती परत केव्हा आली स्वतःच्या केबिनमध्ये असे प्रश्न ओघानेच विचारले जातील. मी फोनकडे पाहत होतो, हात पुढे करत होतो व नको म्हणून मागे घेत होतो. माझा मेंदू गोरठल्यासारखा झाला होता. विचार सुचत नव्हता. गिल्डाला याचवेळी माझ्याकडे येण्याची दुर्बुद्धी व्हावी? माझी ॲलिबी तयार होती. मिस्टर हॅमिश व पोस्टमन हँक फ्लेचर साक्षीत सांगू शकत होते की डेलेनीचा मर्डर झाला तेव्हा मी घटनास्थळी नव्हतो. माझं सुरक्षा कवच अभेद्य होतं, पण गिल्डाजवळ कोणतीही कल्पित कथा, ॲलिबी नव्हती. माझ्या मनात एक शंका घिरट्या घालू लागली. गिल्डा डेलेनी शॉक संपल्याचं पाहून माझ्याकडे आली असेल का? अशी शक्यता कमी वाटते, कारण नऊ पंचेचाळीसच्या आधी मला डोरिसकडून कळलं होतं की गिल्डा नामक एक स्त्री बराच वेळापासून तुमच्या केबिनमध्ये वाट पाहतेय. शेवटी मी माझ्या घरी फोन लावला. थोड्याच वेळात गिल्डा फोनवर आली. मी म्हणालो, गिल्डा, मी जे सांगतो त्याप्रमाणे तू करशील? प्रश्न विचारू नकोस, माझं ऐक, अर्जंट आहे. हो ऐकीन, लवकर सांग, काही गडबड झालीये का? गिल्डा, माझ्या केबिनमध्ये न थांबता तू तातडीनं ग्लीन कॅम्पला जा, पण मेन रोडने न जाता सरोवराच्या काठाने लेक साईडने आडोसा घेत जा. तुझं चालणं सहज व सामान्य ठेव, पळत जाऊ नकोस. तसं केलंस तर इतरांचं लक्ष तुझ्याकडे आकृष्ट होईल. पण का टेरी? मला शॉपिंग करायचं नाही. मी दुपारी लॉस एंजलिसला जाणार आहे. गिल्डा, इकडे काहीतरी घडलंय म्हणूनच मी तुला माझ्या केबिनपासून दूर जायला सांगतोय. यात तुझं भलं आहे. तू प्रश्न विचारू नको. तू ग्लीन कॅम्पला जा व साडेबाराच्या आधी परत येऊ नकोस. साडेबारा विसरू नकोस. एवढं करशील? नव्हे, करच. मी तुला बारा पंचेचाळीसला परतीच्या क्रॉस रोडवर भेटेन व सविस्तर सर्व सांगेन. ओके? तुझ्याजवळ काही सामान आहे का? आहे, माझं पर्सनल लगेज आहे. मग तू ते कारच्या डिकीत ठेव. मागच्या बाजूला टाकलंस तर तू डेलेनीला सोडून जातेयस असं वाटू शकतं. मी सांगतो ते कर. आपली भेट झाली की मी तुला सर्व सांगेन. समजलं? Now go. ठीक आहे, मी जाते. पण मला काही कळेनासं झालंय. मी म्हटलं ना की भेट झाल्यावर सांगतो म्हणून. तू काळजी करू नकोस आणि वेळ करू नकोस. ठेवतो मी फोन. फोन ठेवून मी व्हरांड्यात येऊन बसलो. माझी नाडी मंद चालते असं मला वाटलं. नको त्या विचारांनी माझ्या मेंदूला वारुळ्यात स्फोट झाला अन हजारो मुंग्यांनी माझा मेंदू चावायला सुरुवात केली असं वाटून गेलं. माझं डोकं सन्न झालं होतं. या मानसिक दुरावस्थेत मी सिगारेटचा धूर सोडीत वीस मिनिटं तसाच बसून राहिलो. दोन मिनिटांनं मला शेरीफ जेफरसनच्या खटाऱ्याचा आवाज आला. विचित्र आवाज करत त्याची फोर्ड गेटपाशी थांबल्याचं माझ्या लक्षात आलं. जेफरसन आणि डॉक्टर मेलार्ड पायऱ्या चढून वर आले. मी त्यांच्यासमोर येऊन उभा राहिलो. जेफरसननं माझ्याकडे पोलिसी नजरेतून पाहत विचारलं, मिसेस डेलेनी घरी आहेत? नाही, कदाचित ती ग्लीन कॅम्पला शॉपिंगसाठी गेली असावं. आज त्यांचा शॉपिंगचा दिवस असतो.
तो मेलाय का? हे मी कसं सांगणार? तुमच्याबरोबर डॉक्टर मेलॉर्ड आहेत, ते तपासून सांगतील ना? मी मेलॉर्डच्या चेहऱ्याकडे पाहत मुद्दाम म्हटलं. मला या प्रवेशाचा हिरो म्हणून त्याला पुढे करायचं होतं. डेलेनी मेला आहे हे मी सांगणं चुकीचं ठरलं असतं. एखादी व्यक्ती जिवंत की मेली आहे हे डॉक्टरच सांगू शकतो. आपल्या मनात फक्त शंका असते. या शंकेचं निरसन खात्रीपूर्वक डॉक्टरच करू शकतो. डॉक्टर मेलॉर्ड जेव्हा व्हरांड्यात आला तेव्हा तो थकलेला व मानसिक दबावाखाली असलेला मला वाटला. त्याने काळा कोट व काळी पॅन्ट घातली होती. शिवाय पॅन्टची मोहरी मेक्सिकन लांब बुटात खोचली होती. मेक्सिकन लोक घोडदौड करताना गुडघ्याच्या थोडं खालीपर्यंत लांब चामडी व त्याखाली बूट एकसंघ असे असतात. यामुळे पाण्यातून, चिखलातून, उंच गवतातून सुरक्षितता चालता येते अन साप, विंचूसारखे जीवाणू दंश करू शकत नाही. या मेक्सिकन बुटाचा इथे काहीच संबंध नव्हता, तरी स्वारी ते घालून आली होती. मला गंमत वाटली. माझ्याकडे पाहत म्हणाला, हॅलो सन, इथे डेड बॉडी आहे तर. ओ वेल, ही पहिलीच केस नाही आणि शेवटची पण नाही. हे चालायचंच. आर्य बिशप बोलतोय असं मला वाटलं. हे जीवन मरण चालतच राहणार असा सिद्धांत त्याने मांडला होता. त्यामुळे तो डॉक्टर कमी व बिशप अधिक वाटला. डॉक्टर, मला खेदानं म्हणावंसं वाटतं की त्याला न पाहता न तपासता तुम्ही तो मेला असा निष्कर्ष कसा काढला? बाळा, माझा अंदाज कधी चुकत नाही, मेलॉर्ड कॉलरला उंचावत म्हणाला. त्याने आधी मला सन, हे पुत्रा, मुला म्हटलं होतं. आता मला बाळा म्हणाला. म्हणजेच वडीलकी दाखविण्याची संधी त्यानं साधली. अन परंतु त्याची कुवत मी ओळखून होतो. असे आत या, मी डॉक्टर मेलार्ड आणि शेरीफला म्हणालो. दोघेही बैठकीत आले.
श्रोते हो, या कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी उजवीकडे दिलेल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुम्हाला पुढचा भाग मिळून जाईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर लोगोवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.